नमस्कार मंडळी, चेहऱ्यावरच्या निखळ हास्याने आणि सहज सुंदर अभिनयाने रसिकांच्या मनावर अधिराज्य करणाऱ्या अभिनेत्री म्हणजे सविता प्रभूने. रंगभूमी गाजवणाऱ्या सविता प्रभूने चित्रपटात आल्या आणि पुढे मालिकांमध्येही एका प्रेमळ आईचा ठसा कायम उमटून ठेवला. खूप दिवसाच्या कालावधीनंतर सध्या त्या स्टार प्रवाह वाहिनीवर घरोघरी मातीच्या चुली या मालिकेत परत एकदा एका प्रेमळ आई व सासूची भूमिका चोख वठवत आहेत. छक्के पंजे, खरा वारसदार तसेच कळत न कळत या चित्रपटातील त्यांची भूमिका प्रचंड गाजली. मला सासू हवी जावई विकत घेणे आहे या मराठी मालिकांमधून त्या घराघरात जाऊन पोहोचल्या. तसेच तेरे नाम या हिंदी चित्रपटात सलमान खान यांच्या प्रेमळ वहिनीची भूमिका प्रेक्षकांच्या मनात घर करून गेली आहे. हिंदी मालिका पवित्र रिश्ता या मालिकेमुळे तर त्या अजूनच घराघरात जाऊन पोहोचल्या. त्यांची सकारात्मक तसेच नकारात्मक कुठलीही भूमिका असो, त्यांनी वाट्याला आलेल्या प्रत्येक भूमिकेला न्याय दिला. तर या हरहुन्नरी ज्येष्ठ अभिनेत्रीची मुलगी कोण आहे तुम्हाला ठाऊक आहे का? तर तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर मंडळी, सविता प्रभूने यांच्या मुलीचे नाव सात्विका प्रभू प्रभूने असं आहे. शालेय जीवनात अतिशय हुशार म्हणून ओळखली जाणारी सात्विका सध्या मॉडेलिंगमध्ये नशीब आजमावत आहे. पार्ले टिळक विद्यालयातून शालेय शिक्षण पूर्ण केल्यानंतर सात्विकाने एम बी एची पदवी घेतली आणि ती याच दरम्यान मॉडेलिंगकडे वळली. तिने अभिनयात न येता वेगळा मार्ग निवडला. तिचं लग्न झालं असून सध्या ती तिच्या संसारात रमली आहे. तर मंडळी, सविता प्रभूने हिने एकटीने आपल्या मुलीचा सांभाळ केला आहे. सविता प्रभूने घटस्फोटित आहे. सिंगल मदर म्हणून त्यांना ओळखले जाते. तर मंडळी, तुम्हाला या मायलेकीची जोडी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि सविता प्रभुणे यांचा कुठला चित्रपट तुम्हाला जास्त आवडतो? तर अशीच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या Safar Taryanchi या मराठी यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.